नमस्कार, माझं नाव रेखा सरोदे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसाठी काम करते. ओळख आयुर्वेदाच्या अभियानाअंतर्गत आम्ही या सोनवणे सरांना त्यांच्या आईसाठी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांच्या आईला काय त्रास होता आणि त्या कोणत्या त्रासातून बाहेर आल्यात, किती दिवसातून बाहेर आल्यात, हे सगळं आपण सोनवणे सरांकडूनच ऐकूया. सोनवणे सर, सांगा.
नमस्ते, माझं नाव राहुल गौतम सोनवणे. मी पारनेरमध्ये राहतो आणि माझ्या मम्मीला त्रास असा होता की तिची शुगर खूप होती.
बरं.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही जर शुगर चेक केली ना, तेव्हा 500 500 नाही का, 500च्या म्हणजे वरतीच होती जेवल्यानंतर पण आणि अगोदर.
किती शुगर होती? अरे बाप! हं, हं,
आणि तिला हातापायाला मुंग्या यायच्या. प्लस पॉईंट तिला झोप झोप लागत नव्हती, जेवण कमी व्हायचं.
हं, हं.
म्हणजे एक भाकर खाण्याऐवजी ती चतकुरच भाकर खाऊन नाही का म्हणजे तिचं हे होत.
बरं. हां. हं,
तर जे अमृत ज्यूस घेतल्यामुळे तिला एवढा फरक पडला की जे हातापायाला ज्या मुंग्या येत होत्या आणि झोप लागत नव्हती, म्हणजे जो मानसिक त्रास होता म्हणजे नाही का ते टेन्शन वगैरे ते सगळं एकदम म्हणजे ओके.
हं, हं, हं. बरं, बरं. म्हणजे स्ट्रेसमधून पण त्या बाहेर आल्या पूर्णपणे.
हा, मोकळ्या झाल्या पूर्ण पूर्ण.
शुगर पण कंट्रोलमध्ये झाली, हातापायाच्या मुंग्या येणं पण बंद झालं.
शुगर पण कमी झाली, मुंग्या पण पूर्ण हे झाल्या.
आता पोटभर जेवतात त्या?
पोटभर जेवतात आणि म्हणजे हसून खेळून आहे म्हणजे नाही का आता ती म्हणजे जे आम्हाला जे टेन्शन होतं ना की नाही का झोपायचं नाही हे नाही, टेन्शन आमचंच घ्यायची, असं नाही की बाबा नाही का कोणाचं.
झोप येते त्यांना? वाह! हां, हां. हां.
ते प्लस पॉईंट आमचे आम्ही तिघं भाऊजण आहे, भाऊ आहेत, आमचंच टेन्शन वगैरे घ्यायची.
हां. हां, हां.
पहिले आम्ही मुंबईला राहत होतो, आता 3 वर्ष झालं इकडे राहतोय पारनेरमध्ये आणि खूप छान,
हं. हां. हां. मग आईचा हा बदल बघून तुम्हाला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. खूप
म्हणजे अमृत ज्यूस सर्वांनी घेतलं पाहिजे का?
खूप खूप लगेच लगेच लय घेतलंच पाहिजे आणि ही काळाची गरज आहे.
आई, अमृत ज्यूसची बॉटल द्या. गरज आहे.
गरज असल्यामुळे म्हणजे कसं माहिती आहे का, जे नाही का जो जो त्रास होतो ना, जे आज मी बघितलाय ते 3 महिने झाले तो त्रास पूर्णपणे नाही का मम्मीचा माझ्या पूर्णपणे बरा झालेला आहे.
हं. अच्छा. म्हणजे 4 बॉटल अमृत ज्यूस आणि 2 बॉटल डायबोजी घेतल्या हा 6 बॉटलचा त्यांचा कोर्स पूर्ण झाला आहे आणि त्यांना इतकं छान वाटतंय की आईंना बरं वाटलेलं बघताना ते आता बाकीच्या लोकांना पण सजेस्ट करतायत.
Yes. नाही नाही नाही, खरंच खरंच खूप छान आहे आणि अमृत ज्यूस सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. लहान लहान पोरगा असो किंवा मोठे मोठे माणसं असो, खूप खूप काळाची गरज आहे ती आणि खरंच घेतलंच पाहिजे. खूप खूप आभार तुमचं आणि मला तुम्ही नाही का याच्यामध्ये सहभाग केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. हां. नक्कीच तुम्हाला कैलास सरांच्या मार्फत हे अमृत ज्यूस मिळालं.
Yes.
तर नक्कीच कैलास सरांचे आपण धन्यवाद मानूयात. आज कोणाच्या ना कोणाच्या मार्फत आपल्याला अमृत ज्यूस मिळतं.
नक्की नक्की. कारण की ज्यावेळेस शिक्रापूरला जे तुमचं सेमिनार होतं, हां, त्यावेळेस आम्हाला कैलास सरांनी नेलं आणि ते ऐकलं, म्हटलं नाही का खरंच की नाही का एवढं ना त्रास नाही का जे रिझल्ट, हा रिझल्ट ऐकलं आणि नाही का अक्षरशः खरंच लोकांच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि ते मी ते ऐकलं, म्हणलं नाही का जे त्यांना त्रास आहे ते माझ्या घरी पण आहे, पण मी सांगू कोणाला?
सेमिनार झालं. रिझल्ट ऐकले तुम्ही. हं. बरं.
आणि डॉक्टरांकडे गेलो, काय ते पैसे घेणार, ते आयुष्यभर त्या गोळ्या. आणि ती जी गोळी खात होती ना, आता ते थोडंसं नॉर्मली जरा कमी झालेलं आहे, तरी पण नाही का अजून पण तिला म्हणतोय की नाही का बाबा चालू कर, नाही का म्हणजे जे जे डॉक्टरांकडे जाते पैसे.
हं. हां. जाण्यापेक्षा अमृत ज्यूस घेतलेलं कधी पण चांगलं.
खूप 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 छान आहे. खूप खूप मॅम धन्यवाद रेखा मॅम, धन्यवाद.
Thank you so much. Thank you. Okay.